मोदी तर झोळी घेऊन निघून जातील, चार जूननंतर तुमचं काय होणार? उद्धव ठाकरेंचा भाजपला सवाल. नरेंद्र मोदींची पंतप्रधान म्हणून मुंबईतील शेवटची सभा असून त्यानंतर मोदी हे पंतप्रधान राहणार नाहीत. चार जूननंतर ते झोळी घेऊन निघून जातील, नंतर तुमचं काय होणार असा सवाल उद्धव ठाकरेंनी भाजपच्या नेत्यांना विचारला आहे. गेल्या दहा वर्षात मोदींनी झोप न घेतल्याने त्यांचा मेंदू आता क्षीण झाला आहे. भाजपने या काळात आता नवीन नेतृत्व तयार केलं नाही असा टोलासुद्धा उद्धव ठाकरे यांनी लगावला आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, शिवसेनेने हिंदुत्व सोडलं असल्याचा आरोप करणाऱ्या भाजपसोबत असलेले इतर नेते नितीश कुमार, चंद्राबाबू हे हिंदुत्ववादी आहेत का याचं उत्तर भाजपने पहिलं द्यावं. खोटं कोण बोलतंय हे जगाने पाहिलंय. दोन हजार एकोणीस साली मोदींनी म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांचे दुप्पट उत्पन्न होऊन करणार होते, सर्वांना घरं देणार. आता त्यांची जुमलेबाजी, त्यांना माझा जय भवानी हा शब्दही चालत नाही. देश आता मोदींच्या हातात द्यायचा कारण नाही, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट संपलंय असं उद्धव ठाकरे म्हणाले. ते म्हणाले की सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा आरोप, आदर्श घो घोटाळा झाल्याचा आरोप, इक्बाल मिर्ची आणि विमान घोटाळा असे अनेक आरोप कोणी केलेले? मोदींनी आता त्यांना सोबत घेतलेला आहे. मोदींच्या मेंदूला क्षीण आलेला आहे. चार जूननंतर मोदी पंतप्रधान राहणार नाहीत. मोदींना आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहेत, त्यामुळे भाजपकडे दुसरा चेहरा नाही. गेल्या दहा वर्षात भाजपने नेतृत्व तयार केलेलं नाही. चारशे पार म्हणत असाल तर तुम्ही इतर पक्ष का फोडताय?
या सगळ्या भूलथापा आता बस झाल्या. आमचं विलिनीकरण होणार नाही हे तर मी सांगितलंय, पण मला काळजी वाटते ती भाजपची वाटते, कारण या चार तारखेला मोदीजी तुम्ही पंतप्रधान नसणार. ज्याप्रमाणे तुम्ही असंच गेल्या आठ दहा वर्षामध्ये अचानक टीव्हीवरती अवतरला होतात आणि सगळ्या चलनी नोटांची धुळधाण करून टाकली होती. काय बोलले होते की तुमच्याकडे ज्या चलनी नोटा आहेत त्या आज रात्री बारा पासून फक्त कागदाचे तुकडे राहतील, त्यांचं महत्व आम्ही काढून टाकलेलं आहे, डिमॉनिटायझेशन. तसंच मोदीजी येत्या चार तारखेला तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल, पंतप्रधान असणार नाही. आणि मी एक नवीन शब्द दिलेला आहे, संपूर्ण देश चार तारखेला जसं तुम्ही काही वर्षांपूर्वी डिमॉनिटायझेशन केलेलं तसं चार तारखेला डिमोदीनेशन करणार आहे, डिमोदीनेशन. मग मग मला प्रश्न विचारतात की मोदीजींनी पंचवीस सभा घेतल्यात महाराष्ट्रात, म्हणते घेऊ देत, उद्या आणखीन घेत आहेत. माझं मत आहे परवा पण घ्या, कारण पंतप्रधान म्हणून तुमच्या या शेवटच्या सभा आहेत महाराष्ट्रामध्ये.
आणि मगाशी जे मी तुम्हाला सांगत होतो भाजपच्या भविष्याची चिंता, मी जे बोलतोय खरं की खोटं तुम्ही मला सांगा, कारण चार तारखेला यांची सत्ता जाणार. भाजपचं काय होणार मला माहिती नाही, पण मोदीजी तुम्ही जर का शब्दाचे पक्के असाल तर तुम्हीच जे सांगितले की पंच्याहत्तर वर्षानंतर राजकारणाने निवृत्ती घेतली पाहिजे, दोन वर्षानंतर तुम्ही पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत, मग भाजपचं काय होणार? आता तुमचा एकच चेहरा आहे, तो सुद्धा चालत नाहीये. मग दोन वर्षानंतर तुम्ही सुद्धा झोळी अडकून गेल्यानंतर जे सगळे धोंडे आहेत ते भाजपवाल्यांच्या पदरामध्ये टाकल्यानंतर भाजपचं काय होणार हा मला प्रश्न पडलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.